गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि चलो कोल्हापूर. आता श्रीषाला व्हॅक्सिन द्यायचं आहे म्हणून चेहरा एवढं पडलेला आहे तिचा. आता बघू इंजेक्शन देताना वगैरे रडते का. आणि नंतर तिथेच आपल्याला Mamach gav जवळच आहे, सो तिकडेही जायचं आहे. आजीची थोडीशी तब्येत खराब आहे, सो तिलाही भेटू.
ही काय करायला लागली? नको नको म्हणते आणि व्हिडिओ करायला लागली.
ए मिळाले की दोन चार मिळा दोन चार मिळाले तर पण बस आहेत.
अहो नाना, त्याच ढांपीला बघा किती आहेत लागल्यात.
कुठं ग? मलाच का दिसनत?
आहेत नाना उभारल्यात तिथं.
हा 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 हा
किती आहेत. त्यासाठी झोम करायला ते घ्या काढते.
कुठं मलाच दिसनत की ग.
का घ्या लागल्यात ना हो इथं. हे बघा नाना काढायला मी काय करू काय मी व्हिडिओ?
धर.
ते घ्या की.
हम्म.
हे सोनाली,
शेंगा ह्यात घातली.
पिशवी भरून काहीच नाही काय?
ए धर.
आम्ही कॅरी बॅग घेऊन लावायला.
इकडनं. हम्म. खाली टाकू नकोस. आणि आणि ह्यात पर्समध्ये टाक.
एक इथं अडकलंय.
ए श्रेषा, काय ऐकत नाहीस तू?
हम्म.
आणि धुवून घ्या, धुवून घ्या.
धुवून घ्यायचं ते. हं. हं. ए बास त्याला. ए बास या. बास बास घे तेवढं. बास तुला आता धुवून खायचं ते.
ए, असं हे घे की अंकिरा.
हे नको बास बास म्हणून सांग की. हे श्रीषा नको कशाला.
हा
हम्म. आजीला भेटलो आणि नंतर ना मामा दोघी मामी सुट्टीला गेलेल्या होत्या. म्हटलं की आऊला तेवढंच भेटून आम्ही निघू. मामा ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये होते आणि म्हटलं की जाता जाता भेटून जाऊ. हे आमचा दवाखाना बघा कसं वाटतंय. मामा डॉक्टर आहेत, सो हे दवाखाना. आणि ॲक्च्युली ना एक सरप्राईज म्हणण्यापेक्षा ना की एक नाव बघा दवाखान्यावर कुणाचं आहे. हो, मी मामा मामाची तर लाडकी आहेच. चला मग तिथून निघालो, मामांनाही भेटले आणि तिथून निघालो तर श्रीषाला व्हॅक्सिन द्यायचं होतं. सो हाईट वेट वगैरे सगळं चेक करायचं होतं, सर तेच चेक करत होते. आणि नंतर तिथूनही आम्ही व्हॅक्सिन देताना खरंच श्रीषा रडलेली नाही आहे आणि पूर्ण गावापासून कोल्हापूर येऊपर्यंत ती रडली की मला इंजेक्शन देणार आहात म्हणून. आणि तिथे गेल्यावरती ना की दोन इंजेक्शन दिले पण अजिबात रडली नाही. एवढी स्ट्रॉंग आहे ना, आणि उगाचच रडते. तेही झालं. परत तिथून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, कारण उद्या आपल्याला सकाळी पहाटे लवकर आपल्याला परत पुण्याला जायचं आहे. सो त्याचीही तयारी करायचं आहे. आणि हे गावाकडचं रोड आणि गाव खरंच खूप भारी वाटतं. वेळ कसा निघून जातो खरंच काही कळत नाही आहे. आणि आपल्याला आता परत बॅक टू रुटीन यायचंच आहे.
The next day, the next day, the next day.
Good चला तर पावणे साडेचार पावणे पाच तरी वाजलेले आहेत आणि आपण निघालो आहे तर पुण्यासाठी. आणि ॲक्च्युली काय झालं होतं की मी काहीच व्हिडिओज वगैरे काहीच घेतलेले नव्हते, कारण मोबाईल पूर्ण डेड झालेला होता आणि काहीच चार्जिंग वगैरे नव्हतं. म्हणून म्हटलं की चला आज थोडंसं रिलॅक्समध्ये आपण पुण्याला जाऊ. आणि पुण्यामध्ये पोचले, घरातला पसारा वगैरे सगळं आवरलेलं होतं मी. तर त्या दिवशी इलेक्ट्रिशियन वगैरे येणार होते, सो म्हणून म्हटलं की पटकन आवरले. आणि हे आपले इलेक्ट्रिशियन वगैरे आपले जे काही झुंबर आणलेलं होतं ना, तर आपण दिवाळीच्या आधी हे सगळं घेऊन आलेलं होतं. तर तुम्ही ब्लॉग जे कोणी बघत आहात तर त्यांना माहीतच आहे. आणि हे सगळं घेऊन आलेलं होतं. आणि इलेक्ट्रिशियनवाले साहेबांना तर सॅटर्डे संडे सुट्टी. सॅटर्डे आम्ही I think दहा वाजता पोचलो पुण्यामध्ये. आणि मग नंतर म्हणायला लागले की मला सुट्टी आहे तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी झाला तर बरं होईल, म्हणून साहेबांनी ह्यांना बोलवलेलं होतं. तो सॅटर्डे संडे दोन दिवसात पूर्ण काम करता येईल म्हणून. सो हे झुंबर कसे वाटतात तर तेही सांगा. होम टूरमध्ये किंवा पर्सनली मी एकदा दाखवेनही की झुंबर कसे आहेत आणि आवडलेही आणि खरंच खूप छानसुद्धा आहेत. आणि नंतर अजून क्लिनिंग बाकीच्या गोष्टी हे सगळं आपण ब्लॉगमध्ये बघूच. आणि हे बाहेरचे जे चॉईस साहेबांनी केलेलं होतं आणि हे माझं होतं डायनिंग टेबलच्या वरचं. सो तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कसे आहात सगळे. आणि पूर्ण दिवस खरंच सॅटर्डे ह्यामध्येच गेलं आणि सकाळी पहाटे लवकर उठल्यामुळे ना की खरंच झोपसुद्धा येत होती. सो आम्ही मध्येच एक दोन तास एक दीड तास तरी वगैरे मी आणि श्रीषा दोघे झोपलो. पण साहेबांचं खरंच खूप वाईट हालत झाली. सकाळी ड्रायव्हिंग परत हे दिवसभर ह्या लोकांच्या बरोबर ना खरंच. आले बाई.
चॉकलेट.
मला ना खरंच कधी काय खायची इच्छा होते ना काहीच सांगता येत नाही. तर तिला चॉकलेट मिल्कशेक हवं होतं. मग चॉकलेट जास्त काही नव्हतं, एकच घरी चॉकलेट होता. मग म्हटलं की चल त्याचं करून देते. सो चॉकलेट चॉकलेट सॉस घेतले आणि दूध आणि थोडंसं साखर घालून मिल्कशेक करून दिलं तिला. कसं आहे अगं पिलू सांग तरी कसं आहे पहिलं सांग की. छान आहे.
ते यायला माहित ना.
हं? हे श्रीषाच्या बेडरूममधलं थोडीशीच, जास्त काही आम्ही इथं पी ओ पी करून घेतलेलं नाही आहे. फक्त इथे ना की क्लाउडसारखं थोडंसं करून घेतलेलं आहे, फक्त काहीतरी असं वेगळं तिच्याही रूमला लुक येण्यासाठी, त्यामुळे एवढंसंच केलेलं आहे, जास्त काही नाही आहे. कारण आता ती जशी जशी मोठी होत आहे ना तसं तिचे चॉईसही खरंच चेंज होत असतात. आधी खूप असा पिंक कलर आवडत होतो, आता पर्पल कलरवरती थोडासा शिफ्ट झाला आहे. असं वेगवेगळे म्हणजे कलर्स किंवा त्यांची आवडीनिवडी किंवा त्यांचे फेज असतात ना, तर फेजनुसार त्यांची आवडीनिवडी ही चेंज होत असतात. मग म्हणून म्हटलं की नको जास्त करायला, जसं कॉमनमध्ये म्हणण्यापेक्षा की काहीतरी युनिक असं दिसावं म्हणून एवढंसंच करून घेतले. कसं वाटते तेही मला कमेंट करून सांगा. पण श्रीषाला खरंच खूप खूप आवडलं ते. आणि नंतर ना इथे लाईट्सचं थोडंसं इश्यू झालेला होता. तर हा सेकंड डे आहे संडेचा, तर सॅटर्डे संडे दोन दिवस ते फुल डे काम केले. आणि गावावरून आल्यानंतर आम्हीही थोडंसं ॲक्च्युली माहीत नाही पण थकवा जाणवत होता.
आणि आठ दिवस धावपळ आणि परत इथं येऊन परत हे काम वगैरे, तर आमच्यापेक्षा जास्त साहेबांनाच, कारण उद्या परत आणि त्यांचं ऑफिस आहे, त्यामुळे ते थोडेसे दमल्यासारखं वाटत होते. बट चला, काय तर दोन दिवस हे काम झालं ना तर पूर्ण आठवडाभर आपला रिकामा होऊन जातो. आणि नंतर ना इथे किचनमध्ये लाईट्स वगैरेही लावून घ्यायचे आहेत. ऑलरेडी किचन आपण आधी बनवलेलं होतं, I think दोन हजार एकवीस साली बनवलेलं होतं. सो किचन आता काही काम केलेलं नाही आहे किचनचं, बाकीही गोष्टी सगळं करून घेतलेलं आहे. आणि नक्की मी तुम्हाला एकदा पूर्ण होम टूरमध्ये दाखवेनच. जास्त काही नाही, जे काही गरजेचं आहे तेवढंच करून घेतले. आणि स्पेस पण घरी हवा, कारण फ्लॅटमध्ये नुसतं सगळं भरल्यासारखं नको होतं, कारण श्रीषाला खेळायला स्पेस हवी होती. आणि आम्हालाही म्हणजे जेवढं रिकामा घर तेवढंच आम्हालाही छान वाटत असतं. सगळीकडे पूर्ण फर्निचर वगैरे खरंच नाही आवडत. ऑलमोस्ट त्यांना चार ते पाच वाजलेले आणि किरकोळ साहित्य आणायचं होतं आणि खरंच डीमार्ट जवळ असल्यामुळे ना की खूप इझी होऊन जातं, त्यामुळे तिथल्याच गोष्टी थोड्या थोड्या घेऊन आली मी. आणि नंतर ना भाजी वगैरेही घेऊन आली. सो म्हटलं की चला त्याची पहिलं आपण थोडीशी स्वच्छता करू आणि मग नंतर ना त्यामध्ये ठेवू असं म्हणायला लागले, कारण धुळा तर खरंच होता आणि ह्यांचंही दोन दिवस काम चालू होतं, त्यामुळे अजून धुळा ये येत होता. म्हटलं रोज स्वच्छ करत होते तरी पण थोडं येतच होतं. सो म्हटलं की फ्रूट्स भाज्या वगैरे पहिल्यांदा क्लीन करून घेऊ, कारण आपल्याला आठवडाभराची तयारीही करायचीच होती. त्यामुळे सायमल्टेनियसली ह्याही गोष्टी करत होते मी. आणि थोड्याच भाज्या आणल्या, कारण मंगळवारी आपला बाजार असतो, सो त्यावेळेला फ्रेश परत आणता येईल म्हणून. त्यामुळे सगळे एकदम जास्त काही भाज्या आणत नाही. कधीतरी मी स्टार बाजारला वगैरे गेले ना तर आठवड्याची भाजी आणते, नसेल तर इथून जर आणायचं असेल ना तर मी एक दिवसाची किंवा दोन दिवसाचीच भाजी घेऊन येते, कारण खाली गेलं की लगेच मिळून जातं आणि कुठलीच भाजी मी फ्रीजमध्ये ठेवत नाही आहे, त्यामुळे लगेच खराब व्हायला नको म्हणून मी एक दोन दिवसांना लगेच भाजी आणते. सो श्रीषाचा हा पसारा चालू होता आणि व्हिडिओ घेत आहे, मॅमना दाखवत आहे म्हणून ना की ती बाहेर पळत होती. आणि किती सांगितलं ना तर खरंच ऐकत नाही आहेत, ऐकत नाही म्हणण्यापेक्षा ना की त्यांना त्यांचंच खरं करायचं असतं. बट it's okay, चला आता त्यांनी तर आता इथे आता गावाकडे तिला लहान मुलांची एवढं सवय झालेली होती आणि थोडंसं तिला एकटी वाटत होतं इथं, म्हणून मग म्हटलं की चला तुला जे काही करायचं आहे कर म्हटलं, नंतर मी पसारा आवरते. आणि थोडीशी आठवड्याची तयारी करायची होती, शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवायचं होतं, भाजून त्याचं कूटही मी करून ठेवले. थोडीशी आठवड्याभराची तयारी जरा झाली ना की थोडंसं रिलॅक्स वाटतं आणि श्रीषाकडेही थोडंसं फोकस करता येतं आपल्याला. त्यामुळे म्हटलं की चला आपण बनवू पटकन, वेळ नको वाया घालवायला. सो अशा पद्धतीनं तर आपला सॅटर्डे संडे गेला दिवस. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी यार लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण छान मोटिवेट मिळून जातं आणि आपण असेच छान छान व्हिडिओ घेतेच जाऊ. आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व, आणि अजून काही मी ग्रो व्हावं असं वाटत असेल किंवा अजून काही माझं चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तर त्यातही मी चेंजेस करण्याचा नक्की ट्राय करेन. सो तोपर्यंत भेटूच आपण उद्या, तोपर्यंत काळजी घ्या आणि see you next video. So stay continue and please subscribe my channel.
Bye bye, take care.